स्टोरीज ऐकायच्या आहेत तुम्हाला आणि इंग्लिश बोलायचं आहे. माझी गॅरंटी आहे, जर चांगल्या प्रकारे स्टोरी ऐकता आणि अशीच तीस दिवसापर्यंत फक्त प्रॅक्टिस करता तर तुम्हाला इतक्या जबरदस्त पद्धतीने इंग्लिश येईल आणि इतक्या चांगल्या प्रकारे इंग्लिशची प्रॅक्टिस होईल ना, I can't even tell you. मी माझ्या ऑनलाईन क्लासेसमध्ये सुद्धा ही गोष्ट करत असतो. पूर्ण महाराष्ट्रामध्ये कुठंच करत नाहीत ही प्रॅक्टिकल ट्रेनिंग, पण मी माझ्या क्लासमध्ये करत असतो आणि तीच ट्रिक मी तुमच्यासमोर आज प्रेझेंट करणार आहे. नमस्कार, माझं नाव Sanyam Deshmane आणि I welcome you to Inspiring English Academy, Chhatrapati Sambhajinagar, the best online, the best offline English spoken class in Sambhajinagar, in Maharashtra. जर तुम्हाला सुद्धा फक्त दोन महिन्यामध्ये क्लास जॉईन करायचे असतील, अकॅडमी जॉईन करायची असेल आणि स्पोकन इंग्लिशमध्ये मास्टर व्हायचं असेल फक्त दोन महिन्यामध्ये, तर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला आम्ही बुक्स फ्री देऊ, तुम्हाला रेकॉर्डेड लेक्चर्स अनलिमिटेड टाईमपर्यंत फ्री देऊ, लाईफ टाईमपर्यंत फ्री देऊ आणि सगळ्यात मोठी गोष्ट स्पीकिंग पार्टनरसुद्धा आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहोत. ओके, तर लवकरात लवकर जॉईन व्हा, दिलेल्या नंबरवर आम्हाला कॉन्टॅक्ट करा आणि लवकर ॲडमिशन करून घ्या, कारण सीट्स खूप लवकर आमचे फुल होऊन जात असतात, मग नंतर आम्ही ॲडमिशन देत नसतो, मग तुम्ही मागं राहता. ओके, आज वापस मी तुम्हाला एक स्टोरी सांगणार आहे, सगळ्यात जबरदस्त, सगळ्यात चांगली स्टोरी आहे. कमेंटमध्ये तुम्हाला याचा मॉरल तुम्हाला सांगायचं आणि मला हे सुद्धा सांगा की ही मेथड तुमच्यावर वर्क करते का, तुम्हाला समजतंय का, नवीन नवीन वोकॅबलरी माहीत पडतीये का, ग्रामर तुम्हाला चांगल्या प्रकारे समजतंय का, मला कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून तुमचे रिव्ह्यूसुद्धा माझ्यासाठी इम्पॉर्टंट असतात यार, पण तुम्ही करतच नाही. That is very unfortunate for me. Okay, let's start without any further ado. आजची स्टोरी सेम तुमचं काम आहे, स्टोरी चांगल्या प्रकारे ऐका, स्टोरी समजून घ्या, जे नवीन वोकॅबलरी या ठिकाणी आलेले आहेत त्या वोकॅबलरी नोट करून घ्या आणि तुम्हाला मी जेव्हा पॉज करा म्हणेल तेव्हा पॉज करायचं आहे आणि याची प्रॅक्टिस करायची आहे, रिकॉल करायचं आहे, का कोणत्या एका दुसऱ्याची गरज नाही, एकटं सुद्धा तुम्ही चांगल्या प्रकारे प्रॅक्टिस करू शकता, जबरदस्त पद्धतीने प्रॅक्टिस करू शकता. Let's start without any further ado. आजची आपली स्टोरी आहे रवीबद्दल, की कशा प्रकारे रवी जो आहे त्याच्या प्रामाणिकतेमुळे आणि इंटेग्रिटीमुळे तो फेमस होतो आणि कशा प्रकारे त्याला सक्सेस मिळतं. ओके, बघा स्टोरी ऐका. Ravi was a resilient. Resilient Naveen word आहे तुमच्यासमोर. रेझिलेंटचा काय अर्थ होतो, तर रेझिलेंट म्हणजे काय, तर रेझिलेंट म्हणजे जिद्दी माणूस, की चाहे किती कठीण परिस्थिती असो मी माझ्या जागेवरून हलणार नाही, मी माझं काम कंटिन्यू करून ठेवेल. ठीक आहे, याला एक पर्सिस्टन्स नावाचं सुद्धा वर्ड आहे. रेझिलेंट म्हणजे समजलं असेल तर रवी कसा होता, Ravi was a resilient person. ठीक आहे, रेझिलेंट होता. A boy who lived near a forest, की तो एक रेझिलेंट बॉय होता जो कुठे राहायचा, हु लिव्ड राहायचा कुठे, नियर the forest म्हणजे फॉरेस्टच्या जवळ, जंगलांमध्ये किंवा जंगलांच्या जवळ राहायचा तो. He was known for his integrity, की तो फेमस होता, त्याला ओळखला जायचं. He was known म्हणजे त्याला ओळखला जायचं कशासाठी, फॉर his integrity. Integrity म्हणजे काय, तर प्रामाणिकपणा. मागच्या स्टोरीमध्ये सुद्धा हा इंटेग्रिटी वर्ड आपला आलेला आहे. ठीक आहे, तर तो कसा होता, तो प्रामाणिक होता, त्याला प्रामाणिकतेमुळे ओळखल्या जायचं. ओके, अँड काम नेचर, आणि त्याचं नेचर कसं होतं, his nature was very calm. त्याचं काम म्हणजे काय, एकदम शांत, चांगलं, आणि काय काम नेचर, एकदम शांत भाई, जास्त बडबड नाही, जास्त डोक्यासोबत डोकं लावणार नाही, आपल्या कामाशी काम ठेवणार, याला काम नेचरवाले लोक म्हणतात. ओके, त्यानंतर बघा वन डे, एक दिवस काय होतं, one day Ravi found an injured bird. Injured म्हणजे काय तर घायल, दुखी. म्हणजे एक त्याला रवी रवीला काय होतं की रवीला एक दिवशी इंजुअर्ड बर्ड, एक जखमी पक्षी मिळतो त्याला. ठीक आहे. Instead of ignoring it, instead instead of म्हणजे काय, करण्याऐवजी, काय करण्याऐवजी, इग्नोर करण्याऐवजी, इग्नोर करण्याऐवजी तो काय करतो, he showed compassion. Compassion म्हणजे काय, कम्पॅशन म्हणजे करुणा. ठीक आहे ना, तो काय करतो, करुणा दाखवतो. भाई तुमच्या आमच्यापैकी असेल तर अरे रे रे असं करून चालला जातो पुढं आपण, पण त्यानं असं केलं नाही. त्यानं काय केलं, त्यानं कम्पॅशन दाखवलं, त्यानं करुणा दाखवली. Okay, and he took the bird home to nurse it. Nurse हा वर्ब सुद्धा आहे. तुम्ही नर्स म्हणजे काय तर एक ती समजता की बाई नर्स आली, नाही ते तर आहेच, ते तर नाऊन आहे, पण नर्स हा एक वर्ब सुद्धा आहे. ठीक आहे ना. तर त्यानं काय केलं, त्या पक्षाला he took it and take that bird, took that bird where at home, कशासाठी, टू नर्स it, त्याची काळजी करण्यासाठी. नर्स करणे म्हणजे देखभाल करणे. पुढे काय होतं, दो his friends ridiculed. Ridiculed म्हणजे काय, तर रिडिक्युल्ड म्हणजे उपहास करणे, हसणे त्या व्यक्तीवर, की ते फ्रेंड्स काय करतात, त्याच्यावर हसतात. रिडिक्युल्ड हिम, त्याला हसतात, त्याचा उपहास करतात. रवी रिमेन्ड कसा राहतो, स्टेडफास्ट. स्टेडफास्ट म्हणजे काय, स्टेडफास्ट म्हणजे ठाम. ठीक आहे, दोन नवीन वर्ड आले, रेडिक्युल्ड. रेडिक्युल्ड म्हणजे काय करणं, उपहास करणं. भाई I am ridiculing my friends, की मी माझ्या मित्रांचा उपहास करत आहे. ठीक आहे, मग तो कसा राहतो, ही Ravi remained steadfast. Steadfast म्हणजे काय, तर ठाम राहणे. भाई तो आपल्या निर्णयावर ठाम राहला, ठाम राहिला. तर रवी स्टूड कसा, स्टेडफास्ट. ओके, त्यानंतर काय, in his silent promise to protect the bird, की त्यानं त्याचं जे प्रॉमिस केलं होतं की बाई मी या पक्षाला काही करून वाचवेल आणि जे आहे मला किती लोक हसले माझ्यावर तरी मी याला माझ्याकडे ठेवेल. ओके, लहान पोरं असतात यार, हसत असतात यार. पुढे बघा काय होतं, डेज लेटर म्हणजे काही दिवसानंतर, ओके, the bird recovered, काही दिवसानंतर बर्ड जो आहे तो रिकवर झाला, तो ठीक झाला. अँड फ्ल्यू अवे, फ्लायचा सेकंड फॉर्म फ्ल्यू आहे, अँड फ्ल्यू अवे, तो उडाला. रवी फेल्ट, काय म्हण, रवी फेल्ट कंटेनमेंट. कंटेनमेंट म्हणजे काय, समाधान. मला समाधान आहे, I am feeling contentment. Contentment म्हणजे समाधान वाटणे. मग रवीला काय वाटलं, रवीला समाधान वाटलं. काय वाटलं, ठीक आहे, काय कशाहून, knowing his selfless act had meaning, की त्याच्या सेल्फलेस म्हणजे काय तर निस्वार्थ.
त्याचं निस्वार्थ काम त्या ठिकाणी केलं होतं, त्या कामापासून त्याला समाधान मिळालं. ठीक आहे, आणि त्याचा काही ना काहीतरी फायदा झाला. ठीक आहे, Knowing his selflessness had meaning, की काही ना काहीतरी त्यांना जिथं पक्षाला आणलं भाई, त्याला ते काळजी केली. He nursed that bird and it had some meaning, त्याला काही ना काहीतरी अर्थ प्राप्त झाला, तो ठीक झाला, तो मेला नाही पक्षी. ठीक आहे, अशा प्रकारे जे आहे यातून तुम्हाला काय कळतं हे मला कमेंटमध्ये सांगा. ओके, मॉरल तुम्ही सांग, मला माहिती आहे, तुमच्या सगळ्यांना माहिती आहे. मला इंग्लिशमध्ये याला काय म्हणतात कमेंटमध्ये सांगा. ही स्टोरी कशी वाटली ते सांगा. आणि ज्या लोकांना ऑनलाईन क्लास लावायचा आहे बेसिक टू ॲडव्हान्स, त्या लोकांनी दिलेल्या नंबरवर मेसेज करा, आम्ही तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन पाठवून देऊ. आणि लवकरात लवकर जॉईन होऊन जा, सीट्स कमी असल्यामुळं खूप कमी लोकांना या ठिकाणी जागा मिळत असते. ठीक आहे, thank you so much for watching this video. Subscribe करा. आता तुम्ही पॉज करून काय करू शकता, व्हिडिओ स्टोरीला रिकॉल करा आणि तुमच्या शब्दामध्ये त्याला एक्सप्रेस करा. If you want write it, write it, आणि मग बोलायचं आहे मग बोला. Okay, thank you so much. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.